हॅलो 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 मुलांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण बेरीज करायला शिकणार आहोत. आपण 4 अंकी बेरीज, 5 अंकी बेरीज, नंतर 4 अंकी बेरीज 3 लेवलमध्ये पाहणार आहोत. तर बेरीज करणं खूप सोपं आहे. तुम्हाला मी या अगोदर पण एक व्हिडिओ दिला होता बेरीज कशी करायची. तर आपण या पण व्हिडिओमध्ये आज खूपच सोप्या भाषेत बेरीज करायला शिकणार आहोत, खूपच सोप्या पद्धतीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशीच बेसिक गणितांची सर्व व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण या चॅनलवरती खूपच सोप्या पद्धतीत सर्व बेसिक गणित आणि काही पाठ्यपुस्तकांतील सर्व सराव संच, उदाहरण संग्रही शिकवत असतो. तर तुमच्यासाठी हे चॅनल खूप महत्त्वाचं आहे, तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बेरीज कशी करायची? बेरीज करणं खूप सोपं आहे. तुम्हाला उजळणी तर येतच असेल, 1 ते 10 आणि 10पासून 100पर्यंत तुम्हाला उजळणी येतच असेल. तर उजळणी येते म्हणजे बेरीज सुद्धा तुम्हाला नक्कीच येते. बेरीजमध्ये काहीच करायचं नाही, तुम्हाला फक्त उजळणी करायची आहे. ते कसं पहा. आता आपल्याला बेरीज ही नेहमी आपल्या हाताच्या उजव्या साईड करून करायची आहे. तर जिकडं चिन्ह आहे तिकडून आपल्याला बेरीज कधीच करायची नाही, कारण आपण जर इकडून बेरीज केली तर आपलं उत्तर हे चुकीचं येतं. आपल्याला नेहमी बेरीज आपल्या हाताच्या डाव्या सॉरी आपल्या आपण जसं बसलो आपल्या उजव्या हाताकडून करायची आहे. तर पहा, इथं आहे वरती 1, खाली आहे 4. तर बेरीज करताना कधीही तुम्ही मी जसं एका खाली एक असे अंक लिहिले आहेत तसंच लिहा, म्हणजे तुमची बेरीज कधी चुकणार नाही, तुम्हाला कधीच कन्फ्युजन होणार नाही. तर पहा, आता 1च्या खाली आहे 4, तर 1 अधिक 4, तर 4 मध्ये 1 मिसळल्यावर किती येतं? 4, 4च्या पुढं 1 5. तर इथं आपण खाली लिहायचं आहे 5. तसंच पुढच्या संख्येचं आता वरती आहे 5, खाली आहे 6, तर 6 अधिक 5, कोणतंही 5 अधिक 6. आता 5च्या पुढं 6 बोटं मेजा, 5 6 7 8 9 10 11 11. आता 2 संख्या आल्या आहेत. तर पहा, उजव्या साईडची संख्या आपण खाली लिहायची आणि ही जी डाव्या साईडची संख्या असते ती वरी लिहायची. हा आपला हातचा असतो. तर हा आपण 1 हा वरी हातचा दिला. तर आता हे 1 आपण या दोघांसोबत मेजायचं असतं. तर 1 अधिक 2 अधिक 3, 1च्या पुढं 2 पर्यंत उजळणी म्हणा, 1 2 3. आता 3च्या पुढं 3 पर्यंत उजळणी म्हणा, 3 4 5 6. हे आलं आपलं 6. आणि आता इथं 1 आहे वरती आणि खाली आहे 2. 1च्या पुढं 2 पर्यंत उजळणी, 1 2 3.
तुम्हाला जर असं समजत नसेल तर आपण रेषा वडूनही हे समजू शकता. अगोदर तुम्ही 10पर्यंत 10 रेषा वडा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपण या रेषेवरून समजू. तर पहा, वरती आहे 2, खाली आहे 3. तर 2च्या पुढं 3 रेषा, 1 2 3, ह्या 3 रेषा मोजायच्या. 2च्या पुढं ह्या 3 रेषेपर्यंत उजळणी म्हणायची. 3 4 5 6, सॉरी 2च्या पुढं 3 रेषा मोजायच्या, म्हणजे इथपर्यंत रेषा मोजायच्या. तर 2 3 4 5. आता 3च्या पुढं 1 आहे, तर पहा आपल्याला 3च्या पुढं इथपर्यंत उजळणी म्हणायची. 3 आणि हे 1 4. इथं वरती आहे 6, इथं आहे 5. आता आपल्याला 6च्या पुढं 1 2 3 4 5 इथपर्यंत उजळणी म्हणायची आहे. पाचव्या रेषेपर्यंत उजळणी म्हणायची आहे. 6 7 8 9 10 11. आता इथं आलं 11. उजव्या हाताची संख्या खाली, डाव्या हाताची संख्या वरी. आता डबल इथं 1 2 3 4. 4 अधिक 1 म्हणजे 4मध्ये 1 मिसळलं 5. हे आलं आपलं उत्तर. चला तर मग आता कोणाकोणाला गणित समजलं आहे त्यांनी हे गणित पटापट करायचे आणि मला कमेंटमध्ये उत्तर सांगायचे. व्हिडिओ पॉज करायचा, गणित करायची आणि मग पाहायचं की तुमचं उत्तर बरोबर आलं आहे का नाही. तर चला मी पुढचं गणित करते. आता हे आपल्याला जसं आपण या 2 लेवलचं केलं आहे, 2 अंकीचं, तसंच इथं पण करायचं आहे. फक्त इथं एक ही संख्या वाढते खालची. तर 2 अधिक 5 अधिक 8, 2 अधिक 5, 2 मध्ये 5 मिसळा, 2 3 4 5 6 7. आता डबल 7 मध्ये 8 मिसळा, 7 8 9 10 11 12 13 14 15 15. आता पहा इथं 15 संख्या आली. तर आपल्या उजव्या हाताचं उजव्या साईडचं नेहमी खाली लिहायचं आणि डाव्या साईडचं वरी. हा असतो हातचा. तर हा हातचा 1 3 1 आहे, 3 मध्ये मिसळा 4 5. आता 5 मध्ये 9, 5 6 7 8 9 10 11 12 13 14. 14ला 4, हातचे आले 1. आता 1 अधिक 4 म्हणजे 5, 5 मध्ये 2 मिसळले 6 7, 7 आणि 7 14. हे आलं आपलं उत्तर.
5मध्ये 6 मिसळा 11 येतं, 11मध्ये 5 मिसळा 16, 16ला 6, हातचे आले 1. 4 अधिक 1 5, अधिक 2 7, अधिक 4 11, 11ला 1, हातचा आला 1. 2 अधिक 1 3, 3 अधिक 3 6, 6 अधिक 7, 6च्या पुढं 7 बोटं मेजा, 6 7 8 9 10 11 12 13. हे आलं आपलं उत्तर. पहा इथं 13, आता आपण नेहमी उजव्या साईडची इथं लिहितो आणि 1 हे पुढे लिहितो. आता पुढं संख्याच नाही म्हणून आपण हे 13 तसेच तसं खाली लिहायचं आहे. पहा मुलांनो, मनामध्ये कोणताही डाऊट ठेवायचा नाही. तुम्हाला जर काही समजत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं तर हे तुम्हाला सर्व गणित आपण करणार आहोत. तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला तर बेरीज करणं तुम्हाला सोपं जाईल. 3 अधिक 9, तर आता हे 9 मोठं आहे तर 9च्या पुढं 3 मेजणं हे आपल्याला सोपं जाईल. तर 9च्या पुढं आपण 3 मेजू, आपल्याला ह्याची बेरीज करायची आहे. म्हणजे 3मध्ये 9 मिसळा किंवा 9मध्ये 3 मिसळा, एकच उत्तर येणार आहे. तर 9 अधिक 3, 9च्या पुढे 3 बोटं मोजा, 9 10 11 12, 12ला 2, हातचे आले 1. 4 अधिक 1 5. आता 8मध्ये 5 मिसळा, 8 9 10 11 12 13, 13ला 3, हातचे आले 1. 2 अधिक 1 3 अधिक 6 7 8 9. आता हळूहळू आपण हातचे हे मनात ठेवायला शिकायचं, म्हणजे हातचा न देतावरील हे आपल्याला गणित करायला शिकायचं आहे. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता तर आपण सोपं सोपं गणित करू. 8 अधिक 1, 8मध्ये 1 मिसळा 9. आता 6 अधिक 4, 6मध्ये 4 मिसळ 9. 5 अधिक 2, 5मध्ये 2 मिसळ 7. पटपट पट तुम्हाला आता बेरीज करता यायला पाहिजे, सराव झाला पाहिजे की तुम्हाला कळलं पाहिजे 6मध्ये 3 मिसळ किती, 8मध्ये 1 मिसळ किती, असं तुम्हाला फास्ट फास्ट आलं पाहिजे. तुम्ही फास्ट फास्ट गणित करता केली पाहिजेत. तर 6मध्ये 3 मिसळ 6, 7 8 9. 8मध्ये 1 मिसळ 9. अरे 5मध्ये 2 मिसळ 7. आपलं उत्तर आलं 7 9 9. तर तुम्हाला आता संख्या वाचायला कसं येणार, मी तुम्हाला संख्या वाचायला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, जे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये मिळेल. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आणि असंच सगळे गणित पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तुम्हाला गणित हा विषय मी खूपच सोपा करून सोडणार आहे. पहा, मी पाचवीपासून वरच्या सर्व वर्गांची उदाहरण संग्रह सराव संच आपल्या चॅनलमध्ये दिली आहेत. सर्व सराव संचांची उदाहरण संग्रहांची मी उत्तरं दिली आहेत, ते खूपच सोप्या भाषेत तुम्हाला कळेल अशा भाषेत, तर तुम्ही ते नक्की पहा. पुढचं गणित करूयात. 2 4 3 8 9 5. तर 3 अधिक 5, तर 5च्या पुढं 3 बोटं मेजू, 5 6 7 8. 9 अधिक 4, 9च्या पुढं 4 बोटं मेजू, 9 10 11 12 13. तर पहा 13 म्हणजे 3 उजवीकडचं आपल्याला खाली लिहायचं, डावीकडचं वरी लिहायचं. 4 2 अधिक 1 3 अधिक 8, 8 मध्येच्या पुढं 3 बोटं मेजू, 8 9 10 11. हे आलं आपलं उत्तर. 9 अधिक 2, 9च्या पुढं 2 बोटं मेजू, 9 10 11, 11ला 1 हातचाला 1. 8 अधिक 1 9, 9च्या पुढं 4 बोटं मेजू, 9 10 11 12 13, 13ला 3 हातच्या आले 1. 6 अधिक 1 7 अधिक 3 10. तर पहा आता हे आहे आपलं शेवटचं गणित, तेही खूपच सोपं आहे. तर हे तुम्ही स्वतः मला सोडवून सांगायचं आहे. तुम्हाला याचं उत्तर आलं किंवा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं उत्तर काय आलं. तर हे तुम्ही स्वतः सोडवून दाखवा गणित. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला बेरीज करायचं समजलं असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.